Jarange आणि बाळासाहेब खराटेंनी गैरसमज पसरवला आहे. अनेक वर्षांपासून ओबीसींना त्यांच्या हक्कापासून वंचित ठेवलंय. ओबीसी आरक्षण बचाव आंदोलनकर्ते Mangesh Sasane यांचं हे वक्तव्य.
ओबीसी आरक्षण, ओबीसी आरक्षणाची टक्केवारी याच्याबद्दल मनोज Jarange, त्यानंतर ते बाळासाहेब खराटे यांनी अत्यंत चुकीच्या पद्धतीने गैरसमज पसरवत आहेत. खरं तर एकोणीसशे सदुसष्ट साली जी बी डी देशमुख कमिटीने लिस्ट बनवली त्याच्यामध्ये एकशे त्र्याऐंशी जाती होत्या आणि त्याच वेळेस तुटपुंज आरक्षण दिलं गेलं, म्हणजे व्हीजेएनटीला चार टक्के आणि ओबीसीला दहा टक्के. याला कारण एकच होतं की एकोणीसशे पंचावन्न सालचा कालेलकर रिपोर्ट ऍक्सेप्ट केला नाही गेला आणि ओबीसींना त्यांच्या आरक्षणाच्या हक्कापासून वंचित ठेवण्यात आलं एकोणीसशे त्र्याण्णव पर्यंत.